श्री swami samarth. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू होण्याआधी किंवा नवीन वर्ष सुरू झाल्यावर आपण उत्साहाच्या भरात नवीन कॅलेंडर घरात आणतो आणि आपल्या घराच्या भिंतीवर किंवा ऑफिसमध्ये अत्यंत उत्साहाने त्याला टांगतो किंवा ठेवतो. मात्र तुम्हाला माहिती आहे का की कधीकधी हा उत्साह आपल्याला अंगचटी येऊ शकतो, हा उत्साह आपल्या अंगलट येऊ शकतो. वास्तुशास्त्राप्रमाणे नवं कॅलेंडर घरात किंवा ऑफिसमध्ये लावण्यासाठी एक विशिष्ट जागा सांगितली गेली आहे, कारण आपलं नशीबही त्यासोबत जोडलं जाऊ शकतं, जसं वास्तुशास्त्र सांगतं. चला जाणून घेऊया वास्तूच्या कोणत्या गोष्टी आहे ज्या आपण कॅलेंडर लावताना लक्षात ठेवला पाहिजे. मित्रांनो, आजपासून नवीन वर्ष दोन हजार पंचवीसला सुरुवात झाली आहे. अनेकांनी त्यांच्या घरी कॅलेंडर बदलली असतील. जुने कॅलेंडर मागे ठेवून नवीन कॅलेंडर वर ठेवले जाते. पण वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक गोष्टीसाठी एक विशिष्ट दिशा सांगितली आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळू शकतो. वास्तुशास्त्रानुसार घरात कॅलेंडर लावण्याची देखील एक योग्य जागा असते. वास्तुशास्त्रात कॅलेंडर लावण्याची योग्य पद्धत सांगितली आहे. चला तर आपण आ वास्तुशास्त्रानुसार आज कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे हे बघूया. घरात सुख समृद्धी येऊ शकते, जाणून घेऊया. नवीन वर्षाची सुरुवात होण्याआधी किंवा सुरुवात झाल्यावर आपण उत्साहाने भरात नवीन कॅलेंडर घरात तर आणतो, पण आपल्या भिंतीवर लावण्याआधी किंवा टांगण्याआधी वास्तुशास्त्राबद्दलचे काही नियम माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. आपण कॅलेंडर आणल्यानंतर आपल्या घरामध्ये जेथे काही रिकामी जागा आहे तिथे ते जुने कॅलेंडर ठेवतो आणि त्या ठिकाणी कॅलेंडर लावत असतो. पण वास्तुशास्त्रामध्ये याचे काही महत्त्वाचे नियम दिले गेले आहे, त्यामुळे आपण कॅलेंडर तेथे लावू शकतो. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावताना काही गोष्टी पाळल्या नाही तर घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते. अशा परिस्थितीत जर तुम्ही दोन हजार पंचवीससाठी कॅलेंडर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर वास्तूचे काही नियम नक्की लक्षात ठेवा. चला तर त्या नियमाबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये एकदा जय माता लक्ष्मी असं जरूर टाईप करा किंवा श्री swami samarth देखील टाईप करू शकता. मित्रांनो, आपण घरामध्ये कोणत्या दिशेला कॅलेंडर लावायला हवं ते तर नक्की पाहूया, पण पुढे पण त्याआधी आपण हे बघूया की कोणती ती दिशा आहे त्या दिशेला कधीही कॅलेंडर घरामध्ये लावू नये. अशी कोणती दिशा आहे ज्या दिशेला कॅलेंडर लावणे आपल्यासाठी आणि आपल्या भाग्यासाठी अत्यंत वाईट ठरतं, ती कोणती दिशा आहे ज्या दिशेला चुकूनसुद्धा कॅलेंडर लावू नये. तर चला आधी ते पाहूया.
घरामध्ये कॅलेंडर ठेवताना लक्षात ठेवा की कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला किंवा भिंतीवर लावू नये. घराच्या दिशे दक्षिण दिशेकडे कॅलेंडर लावल्यास घराच्या प्रमुख व्यक्तीच्या आरोग्यासाठी चांगले राहत नाही, तसेच प्रगतीचे संबंधित काही त्यांना संधीही मिळत नाही. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर दक्षिण दिशेस लावण्याला लटकवण्याला कधीही चांगलं मानलं जात नाही. सुख समृद्धी आणि वैभव यामुळे कमी होतो असं मानलं जातं. लक्षात ठेवा, घराची जी दक्षिण दिशा आहे त्या साईडला कॅलेंडर कधीही टांगू नका किंवा लटकवू नका किंवा ठेवू नका. दक्षिण दिशेकडे कॅलेंडर कुठल्याही प्रकारे ठेवू लटकवू काहीही करू नका, कारण ती दिशा तुमच्या आयुष्यात येणारी संधी, तुमचं आरोग्य आणि तुम्ही पुढे जाण्याच्या मार्गावर अडथळा निर्माण करू शकते. मित्रांनो, आता बघूया वास्तुशास्त्रानुसार जे घरातील जुने कॅलेंडर असते ते हटवायला पाहिजे का की ते तसेच ठेवायला हवे, हे जाणणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. काही ज्योतिषाचार्यानुसार जुन्या कॅलेंडरवरती कधीही नवीन कॅलेंडर ठेवू नये. वास्तुनुसार असे मानले जाते की असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा संसार सुरू होतो. घरातील जुने कॅलेंडर हटविणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसेच टांगणे ठेवणे चांगली गोष्ट नाही असे सांगितले जाते. यामुळे आयुष्यात येणाऱ्या शुभ गोष्टींचा घडण्याची शक्यता कमी असते, तसेच नवीन वर्षाच्या गोष्टी करण्याची जी ऊर्जा आहे ते मिळत नाही. यामुळे जुन्या कॅलेंडरचे घरात ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जात नाही. वर्ष बदलते तसे कॅलेंडरही बदलायला हवे असा सल्ला दिला जातो. मात्र अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला लक्षात ठेवायला हवी. लक्षात घ्या, जे तुम्ही कॅलेंडर असतात ते तुम्ही नवीन जे असतात ते घरात लटकवा, पण जुने न फेकता जुन्याचा सुद्धा तुम्हाला वापर करायचा आहे. म्हणजे जुने घरात ठेवायचे नाही, पण ते भंगारात किंवा रद्दीवाल्याकडे द्यायचे सुद्धा नाही, ते जाळायचे सुद्धा नाही. त्याचा उपयोग तुम्ही किचन घरात तुम्ही डब्बे किंवा कुठल्या प्रकारच्या रॅकीमध्ये ठेवण्यासाठी करू शकता. मुलांच्या पुस्तकांना कवर म्हणून त्याचा वापर करू शकता किंवा इतर कुठलंही जे काम आहे ज्यात तुम्हाला रद्दी वगैरे लागत असेल त्या कामामध्ये तुम्ही या कॅलेंडरचा उपयोग घेऊ शकता किंवा इतर कामासाठी या कॅलेंडर उपयोगी आणू शकता. पण याला लवकरात लवकर विल्हेवाट लावणे गरजेचे आहे. सोबत रद्दी किंवा भंगारवाल्याला हे कॅलेंडर चुकूनही देऊ नका किंवा कोणाला इतरांच्या कामासाठी देऊ नका आणि चुकूनही या कॅलेंडरला जाळण्याची चूक तुम्ही करू नका. मित्रांनो, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. दोन हजार पंचवीसचे जर तुम्ही नवीन कॅलेंडर खरेदी केले असेल किंवा करणार असाल तर तुम्हाला माहिती आहे का कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे, कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा काय, वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर योग्य कोणत्या दिशेला लावणे योग्य असते, प्रत्येक गोष्ट चला आता जाणून घेऊया. वास्तुशास्त्र कॅलेंडर लावू लागण्याची योग्य पद्धतीत वर्णन करते. योग्य दिशा, योग्य दिनदिशा लावण्यास आपल्या घरामध्ये प्रगती होते याची शक्यता सांगते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पश्चिम किंवा पूर्व दिशे भिंतीवर कॅलेंडर लावणे शुभ मानले जाते.
वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशा कॅलेंडर ठेवल्याने प्रगती वाढते आणि असं मानलं जातं की पूर्व दिशेचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्य देवाची दिशा कधीही पूर्व आहे. त्यामुळे या दिवशी कॅलेंडर लावणे आपल्याला शुभ मानले जाते. या दिशेला कॅलेंडर लावणे आपल्यासाठी अत्यंत भाग्याचे ठरते. यामुळे घरची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता असते असे वास्तुशास्त्र सांगते. सोबतच या दिवशी आपल्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा घडतात. या दिवशी प्रत्येक जे कॅलेंडर आपण योग्य दिशेला लावतो त्यामुळे आपल्या घरात याचा सकारात्मक ऊर्जेचा संचारसुद्धा वाढतो. योग्य दिशेला कॅलेंडर लावणे तुमच्यासाठी अत्यंत भाग्याचं देखील ठरू शकते. यामुळे तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा फायदा होऊ शकतो. जर तुम्ही योग्य दिशेला तुमच्या घराचं कॅलेंडर लावाल तर त्यामुळे तुमच्या घरात नेहमी तुम्हाला जशी हवी आहे तशी प्रगतीचे मार्ग मोकळी होत जातील. तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संसा संचार पहिलेपेक्षा जास्त वाढेल. तुमच्या घरात नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी वावरत राहील. त्यामुळे प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे ते पूर्वीपेक्षा जास्त वाढते. सोबतच कॅलेंडर जर तुम्ही योग्य दिशेला लावाल तर तुमचं नवीन वर्ष हे चांगलं जातं. असं म्हणतात की जर चुकीच्या दिशेला कॅलेंडर लावलं तर तुमचे जे नवीन वर्ष आहे ते सुद्धा चुकीच्या मार्गावर जाईल. त्यामुळे तुमच्या नवीन वर्षात अडचणी येऊ शकतात. त्यामुळे योग्य दिशा जी आहे ती तुम्हाला आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि योग्य दिशेचे तुम्ही पालन करून योग्य दिशेला घराचे कॅलेंडर लावू शकता. अजून जर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. जाता जाता या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सोबत तुमच्या प्रत्येक मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना देखील सांगा की कॅलेंडर कोणत्या दिशेला लावणे योग्य आहे.